जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel आणि welcome back to आमची दिल्लीचं पहिला दिवस नाही, दुसरा दिवस. आणि आम्ही ऑलमोस्ट आता चेकआउट झालेला आहे, सगळे बॅग घेऊन निघालेले आहेत बाहेर. सो आता कुठे चाललेलो आहोत? आता पहिले आम्ही, आमच्याकडे खूप वेळ आहे त्यामुळे आम्ही चाललेलो आहोत, आमची फ्लाईट संध्याकाळची आहे त्यामुळे आम्ही चाललेलो आहोत परत शॉपिंग करायला. काही लोक दुसरीकडे चाललेत, काही लोक शॉपिंगला चाललेत परत. अं, मजा येणार आहे, चला आता. आणि हे बघा सगळ्या बॅग्स आमच्या, लेके जाइए चलेगा. अं, सगळ्या बॅग्स आमच्या बाहेर काढल्यात आणि चेकआउटसुद्धा केलेला आहे. आता आम्ही पहिले पेटपूजा करणार, कारण की बाहेर निघायलाच बारा होतात, तर काय ब्रेकफास्ट आणि कसलं काय. अं, पहिले पेटपूजा करणार आणि मग त्याच्या पुढे अं, अं, जाणार. आणि अं, सगळ्यांनी काल माझा डान्स बघितला असेल, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मजा येते यार, सगळे असे फिरायला आलो की थोडे दिवस अं, अशी एन्जॉयमेंट असते. चलो चेकआउट चेकआउट. आणि आमच्या हँडसम हंक आणि ब्युटिफुल लेडी अजून रेडी नाही झालेत बघा.
झाले झाले झाले.
झाले झाले झाले, घाई घाई करा आपल्याला. तुम्ही आमच्या बरोबर आहेत का त्यांच्या बरोबर आहेत?
पुढे
ते वेगळ्या ठिकाणी चाललेत.
नाही नाही, आपण इथे येस.
सरोजिनी ना? हां, मग तुम्ही आमच्या, चला पटपट चला मग.
ते कुठे चालले?
ते फिरायला चाललेत आणि बाकीचे अर्धे लोक गेलेले आहेत, अर्धे लोक आहेत अजून.
भारती करशील आता? आता भारती करेल
यार एवढं हे करून ठेवलं.
काय
मला वाटलं भरवणार आहे. सो बाहेर निघण्याच्या आधी सगळं फोटोशूट आमच्या इकडे होतो. इथे लाईट छान असल्यामुळे. हां
पॉकेटमध्ये पाय आहेत का?
येस, फोटोशूट चालू आहे इकडे. आताच झाला, जायला निघालो, पण इथे फोटोशूट का आमच्या संपत नाही.
सोमवार असल्यामुळे आमचे सगळे प्लॅन, आम्ही काय काय प्लॅन केलं, कुतुब मिनार वगैरे जाऊ.
टाय टाय फीस झालेला आहे सगळं.
नशीब इंडिया गेट तरी काल जाऊन आलो.
इंडिया गेट तर चालूच असतो.
I know चालू असतो, पण ते अं, काय म्हणतात ते गरमीत वाट लागली असते.
येस. आणि आमचं reel couple reel couple reel couple यांचे रील छान असतात.
reels discussion चालू आहे.
फाल्गुनी सकाळपासून कुठे अडकली आहे कळतच नाही, बोलतच नाहीये काय.
हो,
कट्टी आहे का माझ्याशी?
नाही रे.
तिचा मूड ऑफ झाला ना, तो ड्रेस आणायचा होता ना.
हा,
तू नको ती तू नको तिला हात लावू बाबू, मग तुमच्यात भांडणं होतात. नायसू फाडायचं नाही, त्यांचं कामाचं आहे ते, ते त्यांच्या कामाचं आहे नायसू.
हॅलो, काय बोलू आता मी?
क्या करू हो लेडी. सो इथे
इथं सरक.
प्रिपरेशन चालू आहे रील शूटचं.
थांब थांब सनी, तू नको सारखं, तू फ्रेंडच्या बाहेर जातोय. तू जा तिकडे.
अरे चिकट असं कसं होईल? एकमेकांची डोकं. थोडं मागे घ्या ना अभि.
माझ्याकडे फ्रेंच फ्राईज पण आहे.
एवढं सगळं आता डान्स मस्ती केल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत, कारण की अं, काहीच नाही आज फिरायला, त्यामुळे आता चाललो मॉलमध्ये.
आज आहे मंडे आणि मंडेला दिल्लीमध्ये सगळं काही बंद.
करोलबाग आणि सरोजिनी मार्केट बंद असतं, बाकी सगळं चालू असतं. आता सगळं बंद असतं.
नाही, सगळं बंद, टुरिस्ट प्लेस पण बंद.
टॅक्सी.
म्हणजे राईट फ्रॉम आम्ही आमचा प्लॅन होता कुतुब मिनार बघायचा, तर ते सुद्धा बंद आहे. लोटस टेम्पल, कुतुब मिनार सगळं हे बंद आहे. मंडेला ते बोलतात बंदच असतं.
Yes, आणि माझं झा
आणि पाहिजे तर तुम्ही इंडिया गेट बघू शकता, पण ते आम्ही कालच बघून आले.
येस,
तो आता असंच मॉलमध्ये चाललो, रिलॅक्सेशन.
खूप ऊन आहे, ऍक्च्युली खूप ऊन आहे,
ऊनपेक्षा ना ह्युमिडिटी खूप आहे.
ह्युमिडिटी खूप आहे. आणि आम्ही गॉगल बघा आमचा, ए गॉगल लाव, असं नाही करायचं. आणि हाय करा सगळ्यांना गॉगल लावून, गॉगल लावून हाय करा.
तिने ऑलमोस्ट एकूण एक गुण तिच्या बाबाचे घेतलेले आहेत. गॉगल लागतो तिला, कंपल्सरी लागतो. मला तर अजिबात जमत नाही आणि त्या दोघांना खूप लागतो.
<laughs>
दुसरं सॅटिस्फॅक्शन सकाळपासून आम्हाला अंडवरून होतो.
येस, अंडू पाहिजे, अंडू पाहिजे ना तुला?
अंड म्हणजे त्यांचा दोघांचा वीक पॉइंट आहे, ज्ञानाचा पण.
अंडू आवडतो ना?
हा, वाराच्या दिवशी तिला अंडू लागतो.
कसे खाल्ला तू अंडू? अच्छा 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 खाल्ला. हा
आणि
काय काय बोलली? ही भाषा अजून आम्हाला अ, थोडीशी हे नाही, थोडी थोडी कळते, थोडी थोडी नाही कळत आम्हाला पण. सो बाकीची मंडळी अजून मागेच आहेत, आम्ही आलो पुढे चालत चालत. चला आमच्या सोबत आज कनेक्ट राहा, शेवटपर्यंत बघायला विसरू नका आजचा व्लॉग काय असणार आहे, कारण की शेवटला अ, खऱ्या अर्थाने तुम्हाला कळणार आहे या ट्रिपचं महत्व काय असणार आहे आणि कुठे अ, कशासाठी आम्ही एक्सायटेड होतो एवढे. ए अभि मामा, सो आम्हाला आता लंच करायचं तर ढाबा म्हणून इथे रेस्टॉरंट आहे, कॅफे दिल्ली पण आहे, पण ढाबा आम्ही अ, पाहिलेला आहे कुठल्या कुठल्या ह्याच्यात. सो आम्ही अ, ढाब्याला चालत आलो इथे. मिकी माऊस घेतलेला आहे. कोणाला पाहिजे? तुला पाहिजे? हा, कोण आहे? कोण आहे ते? कोण आहे? कोण आहे बाबू? कोण आहे सांग. मिकी माऊस. Thank you बोलली? बोल काकांना thank you आणि रामकृष्ण हरी करा. घे पकड. वाव, आता मिकी माऊस घेतलाय इथे आणि आता फक्त त्याच्याबरोबरच खेळायचं. झोप आलेली झोप पण उडाली आहे. <laughs> आणि आमची पब्लिक खाण्यासाठी रेस्टॉरंट शोधते. पंजाब ग्रिल छान आहे, प्युअर व्हेज वाटतंय पण.
मग हे त्याच्या ऑफिसमध्ये आपण एम्प्लॉईज आहोत.
आम्ही एम्प्लॉईज मुलांचा का हा हमारा क्या बोलते बॉस इतना दिलदार है कि हमें लेके आ गया दिल्ली घुमाने.
With family.
नको तिला दाखवू आता नाही ना.
Finally जेवण पण झालंय आणि दिल्ली दिल्लीला पण मुंबईसारखं आहे, पण अं, बरं आहे. पण गरमी गरमी तर बाबा मुंबईची सहन होईल, दिल्लीची नाही होणार अशी परिस्थिती आहे इकडे. म्हणजे दिल्लीची जशी थंडी अं, कडक आहे तशी गरमी पण कडक आहे, त्यामुळे खतरनाक आहे. आणि ही पब्लिक अजून बघा आमची एकदम सु- सुस्तावली आहे, जेवलेत तर अर्धे मागे आहेत. चल.
अगं बहिणी ना, काय ती डॉली घेतली आहे, कसला तो अवतार तिचा. आ?
आणि आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. परतीचा प्रवास नाही म्हणू शकत, पुढच्या प्रवासाला पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत.
मेन प्रवास
आणि येल्लो गँग आमच्या गाडीमध्ये आज, येल्लो गँग. आणि पुढचा प्रवास अ, कुठे असणार आहे, अ, खूप एक्साइटिंग राहणार आहे.
एक्साइटिंग राहणार.
ॲक्च्युली आमची एक्साइटमेंट काय म्हणतात त्याला, शिगेला पोचली आहे, कारण अ, त्याच गोष्टी सगळ्या चालू आहेत आमच्या ह्याच्यामध्ये, आयुष्यातच त्या गोष्टी चालू आहेत, त्यामुळे
हे खूप लोकांनी बरोबर गेस पण केलं.
येस, खूप लोकांनी
सो थोड्याच वेळात रिव्हील होईल.
रिव्हील होईल.
So stay.
So stay tune. आणि आम्ही आलेलो आहोत terminal three Delhi. Let's go guys. हा बोल मुंगी बोल. सो या मुलीने आज पराक्रम केलाय, स्टॅनलीची एवढी छान बॉटल आज घालवली, हरवली आहे आणि आता तिला काय परत घेणार नाहीयेत पप्पा.
आले माझ्या गुगुबाळ, ए माझ्या गुगुबाळ.
ए, किती रडली ती. तू डॉल का विसरलास?
अरे पडली ती.
अशी कशी घे हिला, घे ते नंतर कर.
माझे गुगुबाळ, गुगुबाळ नायसाची दे ना.
किती रडती ती, मगासपासून रडते. त्याच्यावरून नायसानी फटके खाल्ले. नायसाची नकोय. आणि नायसाला ताईने कबूल केलं की मी तुला दुसरी घेते, तू ही घे तिला.
नायसाची नको.
तर ती रडत बसली. मला आत्ताच्या आत्ता दे.
अरे ती झोपली ना, मग तिच्या हातातून पडली ती, कुठे पडली लक्ष नाही.
तुला बघायला नको का?
असं झालं, डॉल गेली तुझी. नवीन घेऊ आपण. त्या मावशीकडे जाते. नको, चल. Welcome to T three ma'am. चला इथून घुसा. सो आमचे चेक इन झालेले आहेत. आमचा एकाचा विजाचा विषय झालेला आहे. सो तो पण आता सॉल्व्ह होईल दोन मिनिटात आणि आम्ही आतमध्ये जाणार आहोत. तर विजा वगैरे सगळं केलेलं आहे. आम्ही कुठे चाललो ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये कळेल की आमची एक्झॅक्ट प्लॅनिंग काय आणि कुठे होती ती. ब्लॉग मध्येच रिव्हील करणार आहे आम्ही, तू पण कर. कसं काय करणार? सो ऐसा सब है हमारे जिंदगी में. इधर कुछ कुछ अपलोड करने के लिए लिया है, लेकिन नेटवर्क इश्यू हो रहा है. आणि एवढं खतरनाक सकाळपासून असं होतं की बॅटरी फोनची धडाधड उतरते का. म्हणजे फोन अरे आताच घेतला यार, दहा पंधरा दिवसच झाले फोन घेऊन,
ए, मी तर शूट पण नाही करते आज माझ्या फोनमध्ये. सनीच करतोय तरी बॅटरी लो होतीये.
तरी बॅटरी उतर.
मे बी नेटवर्क, कारण इथे खूप नेटवर्क लो आहे. एअरटेलचं नेटवर्क म्हणजे शून्य आहे, शून्य होतं,
म्हणजे पूर्ण फाय जी दाखवतोय, फुल नेटवर्क दाखवतोय, पण इंस्टाग्रामची एक रील अपलोड नाही होते.
चालतच.
अर्ध्या तासापासून बिचारी ट्राय करते, मला बघवत नाही आहे बिचारी.
अर्धा तास नाही, आपण पोचलोत ना मॉलमधून तेव्हापासून चाललंय हे.
म्हणजे एक दीड तासापासून चाललंय आयुष्यात अशा.
वायफाय पण नाही चालत इकडचा.
हा ना, यांचा एअरपोर्टवाल्यांचा वायफाय पण नाही चालत आहे. ठीक आहे, आयुष्यात अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात. आम्ही नजर अंदाज करतो अशा छोट्या मोठ्या गोष्टींना. खूप काही गोष्टी आहेत अशा. सो ठीक आहे ना, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की कळणार आहे की आम्ही कुठे चाललेलो आहोत.
तोपर्यंत गेस करत राहा.
तोपर्यंत कमेंट सेक्शनमध्ये गेस करत राहा कुठे चाललो. बाकीच्यांनी खूप लोकांनी सांगितलं आहे ऑलरेडी, पण जे राहिले त्यांनी पण करा. आणि उद्यापासूनचे ब्लॉग बघायला विसरू नका, मजा येईल ना.
याच्या आधीचे पण बघा,
हो, याच्या आधीचे पण बघा,
आमचे पण बघा.
त्यांचे पण बघा. अजून काय?
अच्छा अच्छा.
आणि आमचे आधारस्तंभ आदरणीय अभिजित विजय जगे आमच्या सोबत
मामाश्री.
हे तुमच्या दो- दोघांच्या सेम नावांमुळे ते कन्फ्युज होतात तिथे आणि विचारतात बायका कोण येतात.
आहेत, कंटाळलेला आहे पर्सनल अभि अभि आणि त्यांचं पर्सनल आहे, ते कन्फ्युज होतात, त्यांनी व्यवस्थित बघावं ना रे.
अभि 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 शंभर टक्के.
एकाला दाढी, एकाला काय दाढी नाही आहे.
ती गाडी नाहीये.
शी.
सो ठीक आहे, मग आता अजून तुम्हाला पुढची थोडीशी स्टोरी दाखवतो आणि त्याच्यानंतर मग अं, सांगायचं का या ब्लॉगमध्ये?
डायरेक्ट उद्या, डायरेक्ट उद्या.
नको ना, उद्या. पब्लिक आमची इथे बसली आहे अं, कधीपासून. गेट ओपन झालेले आहे, बाकी लोक सगळी तिथे आहेत. पासपोर्ट हातात आहेत. कुठे चाललंय हे तुम्हाला सगळे पासपोर्ट आमच्याकडे.
पासपोर्ट तुम्ही घेऊन चालले, आम्ही कसं एंट्री करणार?
आणि
कंटाळाला फोन करून दहा वेळा कॉल आउट करतायत, कॉल आउट करतायत, कॉल आउट करतायत.
माझा फोटो राहिला यार, अभि आपला रील पण राहिलाय.
हे बघा, हिचं बघा, हिचं बघा. आमचे
लोकांचं काय
रील बोलली आहे तर लाल गाळा आला होईल तुमचा.
दोन रील कॅन्सल झालेत आमच्या इकडे ह्यांच्यामुळे.
टुमुक टुमुक वाला,
एक तर आमचं ना एवढा गेट चेंज झाला, आम्ही एवढं बारा गेट पर्यंत चालत आलो ना, उलटा पुन्हा मागे आलो.
आणि परत म्हणतात उलट या,
आणि ह्यांचं उलट आहे, वन टू फोर्टीन त्या साईडला आहे आणि मग त्याच्या पुढे फिफ्टीन यायला पाहिजे ना.
पूर्ण मागे. ट्वेल्थ
नाही, ते वनच्या ह्या साईडला म्हणतो एवढं चालत येण्यासारखं
परत उलट.
जे धावलं होतं आपण.
मला वाटलं फिफ्टीन बघितल्यानंतर लगेच फोर्टीन असेल, लगेच पहिली वन आला.
फोर्टीन असेल.
सो अशी सगळी कंडिशन आहे आणि अं,
ठाण्याला घेतलेला तो
सगळं म्हणजे असं धावपळ धावपळ झाली आहे. आम्हाला एकतर आम्ही हळूहळू येत होतो, आम्हाला पळवले पहिले तिकडे, तिथून पळवून परत इकडे आणले आणि अं, नंतर सगळी वाट लागली.
नाही ग, खूप मोठं आहे हे, खूप चालायला आहे.
इथे आमची बोर्डिंग चालू झाली आहे आणि ह्या लोकांचं परत फोटोशूट. ए परत लेट झाल्यावर बोलू नका का. आणि आम्ही आता लाईनमध्ये राहिलोत, मी, फाल्गुनी, नायसा आणि ज्ञाना. बाकीचे येतील तेव्हा येतील. आणि आम्ही आता एंटर तर करतोय, let see काय होतंय. कमेंट करून नक्कीच सांगा की आम्ही अं, कुठे चाललेलो आहोत आणि अं, काय ते.